हा नर आहे, नर.
नर खेकडा आहे बघा, पाहू शकाल.
नराचं पोट, छोटं पोट असतं.
नर खेकड्याला ह्या असं राहत आहे सरळ एकदम. ओके, तर पाहू शकाल मित्रांनो, हा मादी खेकडा आहे.
मादी खेकडाचं पोट मोठं असतं.
तर इकडे पाहू शकाल वरती सर किती फूट माती भरलेली आहे वरची लेवल?
माती साधारण 3 फुटा, 2.5 ते 3 फुटापर्यंत आहे.
ओके, पहिला जो थर आहे तो 2.5 ते 3 फुटाचा आहे, नंतर त्याच्यापेक्षा 1.5 फुटाचा, नंतर ही जागा पाण्यासाठी ठेवलेली आहे बघा, पाहू शकाल.
पहिला दीड दीड.
य य य य य.
नमस्कार मित्रांनो, मी रितेश शिंदे आणि तुम्ही पाहता FARM LIFE. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भेट दिलेली आहे जुन्नर येथे असलेल्या प्राध्यापक जगन्नाथ खंडवे सर यांच्या फार्मला. सर आदिवासी अभ्यासक, कवी, लेखक, कला दिग्दर्शक आहेत आणि त्याचबरोबर सरांनी खेकडा पालन व कुक्कुटपालन सुद्धा नवीनच चालू केलेलं आहे. तर या सर्व गोष्टींची आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईकही करा. धन्यवाद, आभारी आहोत. तर मित्रांनो, आज आपण आलोय जुन्नर येथे प्राध्यापक जगन्नाथ खंडवे सर यांच्याकडे. सर आदिवासी समाजाचे अभ्यासक, त्याचबरोबर सरांचं खेकडा पालन आणि कुक्कुटपालन सुद्धा आहे, ते सुद्धा आपण पाहण्यासाठी आलोय. आज आपण सरांची थोडक्यात मुलाखत घेणार आहोत आणि सर त्यांच्या अभ्यासाबद्दल सुद्धा आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत आणि त्यांचा खेकडा प्लांट आणि कुक्कुटपालन प्लांट सुद्धा आपल्याला दाखवणार आहेत. तर आपल्यासोबत प्राध्यापक खंडवे सर आहेत. सर, आपलं नमस्कार, आपली पूर्ण माहिती सांगा.
नमस्ते. माझं नाव जगन्नाथ बबन खंडवे, मुक्काम पोस्ट माणिकडोह, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे या ठिकाणी मी रहिवासी आहे. आता निरगुड येथे घर बांधल्यामुळे, वडिलांनी शेती घेतल्यामुळे त्या ठिकाणी आम्ही घर बांधलं आणि या <clears throat> शेतीमध्ये घराच्या बाजूला एक खेकडाचा तळा आणि कुक्कुटपालनाचा व्यवसाय सुरू केलेला आहे. रितेश सर आले तर माहिती घेण्यासाठी, त्यांना माहिती देण्यासाठी मी सज्ज आहे.
इथून सरांनी त्यांची पूर्ण जीवनयात्राच रेखाटलेली आहे, पाहू शकाल. सर आपल्याला त्याच्याबद्दल माहिती सांगतील.
हे माझी वस्ती दाखवलेली आहे आणि हे 6 भावंड आम्ही, आई आणि वडील अशा प्रकारचा आमचा प्रवास या ठिकाणी एकत्र कुटुंब होता.
ओके.
लग्न झाल्यानंतर 3 बहिणी लग्न होऊन गेले आणि आम्ही तिघे भाऊ आहोत आता.
ओके.
तर <clears throat> माझे प्राथमिक शिक्षण जीवन शिक्षण मंदिर माणिकडोह या ठिकाणी 7वीपर्यंत शिक्षण झालं.
ओके. हां.
त्यानंतर मग जुन्नरला 8वी ते 10वीपर्यंत वसतिगृहामध्ये झालं, वसतिगृहामध्ये राहिलो. नंतर कॉलेज केलं 11वी 12वीपर्यंत. त्याच्या अगोदर एक 85 82 ते 83 वायरमॅनचा कोर्स केला होता. नोकरी काही मिळत नव्हती. मग नंतर मी पुढचं शिक्षण चालू ठेवलं. तर मध्ये नंतर मग जीवन शिक्षण मंदिर बांबळेवाडी या ठिकाणी मला प्राथमिक शिक्षकाची नोकरी मिळाली आणि त्या ठिकाणी 2 वर्ष माझं त्या ठिकाणी मी सर्व्हिस केलेली आहे.
ओके.
त्याच्यानंतर निवड मंडळाची मान्यता नसल्यामुळे आम्हाला त्या ठिकाणी कमी केलं आणि वायरमॅनचा कोर्स झाल्यामुळे माझं इंटरव्ह्यू चालूच होता, इकडे जाते इंटरव्ह्यू देणे चालूच होता. इंटरव्ह्यू दिल्यानंतर मग काही कालांतराने मग 6 महिने आम्ही असेच घरी काढले आणि 6 महिन्यानंतर मला पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा कॉल आला. त्या ठिकाणी मी रुजू झालो 1990 ते 97.
Okay.
मग ते करत असताना मी साधारणपणे SYला होतो.
Okay. बरोबर.
मग ते शिक्षण जुन्नरला मी चालूच ठेवलं. सरांना विचारून, प्राचार्यांना विचारून मी परीक्षेला येईन, आधीमध्ये कॉलेजला येईन, अशा पद्धतीने ते BA झालो मी.
बरोबर. हां.
BA झाल्यानंतर मग MAला ॲडमिशन घेतलं विद्यापीठामध्ये, पुणे विद्यापीठ.
ओके.
त्या ठिकाणी MA पूर्ण झालं आणि B.Edला नंबर लागला. तो त्यावेळेस मी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये पंप ऑपरेटर म्हणून काम करत होतो.
ओके.
ते काम करत असताना BA झालो, MA झालो, B.Ed झालं आणि मग भीमथडी शिक्षण संस्था या ठिकाणी माझा नंबर लागला, भीमथडी शिक्षण संस्था दौंडला.
ओके.
परंतु पेमेंट वर्षाने होणार होता म्हणून मी फक्त 15 दिवस काम केलं.
ओके.
सकाळी मुलींचं कॉलेज, दुपारी मुलांचं कॉलेज, 6ला गेलो की संध्याकाळी 6ला घरी यायचो.
हां.
अशा पद्धतीने पाहुण्याची इथं राहायला होतो.
हां.
त्या ठिकाणी प्राचार्यांना म्हटलं 2000 तरी मला खर्चाला द्या, परंतु प्राचार्य म्हटले तुमचं तुम्ही पहा. म्हटलं आता आपल्याकडे काय पैसा नाही, कुटुंब सांभाळायचं म्हणून मी त्या ठिकाणी ते त्याला राजीनामा दिला दोन्ही कॉलेजचा आणि पूर्ववत परत पिंपरी चिंचवडला मी कार्यरत राहिलो. आणि काही कालांतराने मग पुणे महानगरपालिकेचा सिलेक्शन झालं होतं. त्या ठिकाणी मला कॉल आला आणि हायस्कूलवरती मी शिक्षक म्हणून जॉईन झालो 1997 साली. ते 1997 ते 2024पर्यंत सेवा केली आणि 30 सप्टेंबरला मी रिटायर झालेलो आहे.
ओके. ओके.
ते करत असताना या ठिकाणी ठाकराचा तुक्या कादंबरी 2011 साली मी प्रकाशित केली की सत्य जीवनावरती आधारित अशी, की आपल्या आदिवासीवरती मुलीवरती अत्याचार झाला, त्या अत्याचाराची वाचा फोडण्यासाठी मी कादंबरी लिहिली.
ओके. ओके.
परंतु आपले आदिवासी वाचक कमी असल्यामुळे असं म्हणत आलं की आपण चित्रपटात जर त्याचं विलीन केलं तर सगळा महाराष्ट्र किंवा सगळं भारतभर आपल्या आदिवासींचे दुःख तिथपर्यंत पोहोचतील. त्यासाठी मी चित्रपट 2015ला चित्रपट तो तयार झाला आणि 2015ला रिलीज केला.
ओके.
आणि तो चित्रपट आता यूट्यूबवरती फक्त मराठीला विकला गेला, तर यूट्यूबवरती फक्त मराठीवाल्यांनी टाकलेला आहे. ठाकराचा तुक्या असं सर्च केला की तुम्हाला तो चित्रपट पाहावयास मिळेल अशा प्रकारचं. ते करत असताना रानपाखरं एक काव्यसंग्रह लिहिलेला आहे.
ओके.
त्यामध्ये पण आपलं जीवन आहे, जवळजवळ आदिवासीचं जीवन कसं असतं त्यावरती आधारित कविता त्या रानपाखरामध्ये आहेत. आणि दुसरं एक जसबू म्हणून काव्यसंग्रह, तो सुद्धा अशाच प्रकारचं कविता आहेत. त्याच्यामध्ये 3 कवी आहोत आम्ही, जगन्नाथ, सुखदेव आणि बुधा. मध्ये सर जे याला शिल्ला नारंगावला काम करतात ते त्यांचा भाव आणि आम्ही तिघांनी मिळून ते जसबू नावाचं काव्यसंग्रह प्रकाशित केलेला आहे. त्यानंतर मग हे माझं घर, आता सध्या आपण या ठिकाणी आहोत, हे स्वप्नातले घर अशा प्रकारे बांधलेल्या ठिकाणी आता मी रिटायर होऊन 30 सप्टेंबरला रिटायर होऊन या ठिकाणी आलेलो आहे.
ओके. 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 आणि आता सर पुढचं प्लॅनिंग कसं आहे आपलं रिटायर झाल्याच्या नंतर? तुम्ही जो तुमचा म्हणजे शिक्षणाचा जो प्रवाह आहे तो चालूच ठेवणार आहे का कसं करणार आहे?
हो, शिक्षणाचा प्रभाव म्हणजे आपण समाजापर्यंत पोहोचण्यासाठी आपण चित्रपट निर्मिती सोडलेली नाही, आता मोठा होणार नाही, परंतु छोटे छोटे व्हिडिओज वगैरे बनवून आम्ही समाज प्रबोधनासाठी त्याचा उपयोग करणार आहोत आणि ते चालूच आहे.
प्रबोधन. ओके. आणि विद्यार्थ्यांसाठी पण आपण मार्गदर्शन करणार आहात ना?
हो, विद्यार्थ्यांसाठी साधारणपणे मी मराठीचा प्राध्यापक आहे, त्यामुळे व्याकरण जे 20 मार्काचं असतं ते 5वी किंवा पहिलीपासून ते MPSC परीक्षा वगैरे मोठमोठे अधिकारी होण्यासाठी 20 मार्काचे जे व्याकरण आहे ते व्याकरण मी व्हिडिओमार्फत मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन.
ओके. ओके. आणि सर आपण सरांनी सुद्धा मित्रांनो एक यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे. सर आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव काय आहे?
खंडवे गुरुजी म्हणून नावाने केलेलं आहे.
ओके, खंडवे गुरुजी म्हणून सरांचं यूट्यूब चॅनल आहे आणि त्या चॅनलची लिंक आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल आणि आपल्याला स्क्रीनवर सुद्धा ते नाव दिसत असेल.
हे जे कपाट मांडलेलं आहे पहा, या ह्याच्यामध्ये जे जे पुरस्कार मिळाले ते पुरस्कार मी या ठिकाणी कायमचं चिरंजीव राहो त्यासाठी तयार केलेलं आहे एक आयडिया. तर शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करत असताना हे गौरव जे मिळालेले आहेत आयुक्तांच्या हस्ते जवळजवळ 97पासून ते 2022पर्यंत जे पुरस्कार आहेत, दहावीचा निकाल दहावीचा निकाल 100%च्या वरती सतत नेहमी, त्यासाठी ते पुरस्कार मला मिळालेले आहे. तसेच शैक्षणिक क्षेत्रात काम करत असताना एक समाज जागृतीसाठी की समाज आपला आदिवासी समाज आहे, तो समाजाची भाषा टिकण्यासाठी जो माझा प्रयत्न आहे त्या प्रयत्नातून मी ठाकराचा तुक्या हा चित्रपट निर्मिती केलेली आहे. आधी कादंबरीचं नियोजन केलं होतं, नंतर मग त्यातूनच चित्रपट आपला पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याची कादंबरीची माहिती व्हावी म्हणून चित्रपटात निर्मिती करून पूर्ण महाराष्ट्रामध्ये 2015 साली चित्रपट प्रकाशित झालेला आहे. आणि आपल्या संघटना ठाकूर ठाकर संघ महाराष्ट्र राज्य त्यांनी आपल्याला आदिवासी समाजातला पहिला चित्रपट निर्माता म्हणून पारितोषिक आणि स्मृतिचिन्ह दिलेलं आहे. तसेच नजूगोमा मेंगाळ समाज उन्नती मंडळ गंगापूर के शिवाजी केदारी यांनी ती संघटना काढली. त्यांनी माझा त्या ठिकाणी पहिला ठाकर समाजातला पहिला चित्रपट निर्माता म्हणून ते सन्मान चिन्ह मला दिलेलं आहे. तसेच सामाजिक क्षेत्रामध्ये पुण्यात काम करत असताना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फाउंडेशनमार्फत त्यांनीसुद्धा माझा त्या ठिकाणी सन्मानचिन्ह देऊन सत्कार केलेला आहे. ते 2 वर्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे 2 वर्ष पुरस्कार दिला त्यांनी. नंतर एक राजा हरिश्चंद्र प्रतिष्ठान जनसेवा पुरस्कार म्हणून त्यांचा मिळालेला आहे तळेगाव दाभाडे त्या ठिकाणी.
तर मित्रांनो, सरांचं जे आहे ते जयमाला फिल्म प्रोडक्शन आहे, पाहू शकाल. आणि या फिल्म प्रोडक्शनची शॉर्ट फिल्म आहे. काय काय नावाने सर शॉर्ट फिल्म आहेत आपल्या?
मला माल शिकायचा एक ठाकरे भाषेमध्ये आहे.
ओके.
आदर्शचं चिंटू आहे की ज्यावेळेस 8वी विद्यार्थी नापास करायचं नाही, 8वी ते 8वी 9वी 8वीचा, तर त्याच्यावरती पालकांना आणि विद्यार्थ्यांवर आणि शिक्षकांवरती काय परिणाम होतो त्या फिल्ममध्ये आम्ही मांडलेल्या आदर्श चिंटूमध्ये.
हां. ओके.
आणि गबाळ ही फिल्म आम्ही आत्ता प्रदर्शित केली, परंतु यूट्यूबवर टाकलेली नाही आहे. तो लवकरच प्रदर्शित होणार आहे.
लवकरच प्रदर्शित होणार आहे. ओके. तर पाहू शकाल ही सरांची बघा कथा, पटकथा, संवाद निर्माता, कला दिग्दर्शक प्राध्यापक जगन्नाथ बबन खंडवे आणि सुखदेव लक्ष्मणमध्ये सरांची ही गबाळ शॉर्ट फिल्म लवकरच आपल्या भेटीला येत आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त सर एक उत्कृष्ट असे लेखकसुद्धा आहेत. सरांनी काही पुस्तकांचं लिखाण केलेलं आहे, पाहू शकाल.
ठाकराचा तुक्या एक सामाजिक कादंबरी आहे. ही अशी कादंबरी आहे की सत्य घटनेवरती आधारित आहे. ही सत्य घटना आपल्या सगळ्यांसमोर यावी म्हणून हा माझा एक प्रयत्न मी केलेला आहे की ठाकराचा तुक्या कादंबरी काढल्यानंतर आदिवासी वाचक कमी आहेत, त्यामुळे त्यांना ते तिथपर्यंत पोहोचणार नाही म्हणून मी चित्रपटाची निर्मिती केली. मग चित्रपट निर्मिती 2015ला चित्रपट रिलीज झाला आणि पूर्ण महाराष्ट्रभर तो प्रदर्शित झाला.
या कादंबरीमध्ये अंधश्रद्धा, शिक्षण, व्यसनाधीनता आणि आपल्या आदिवासी जीवनामध्ये विद्यार्थ्यांना किंवा त्यांना नोकरी लागण्यासाठी किती धडपडावं लागतं आणि किती अडथळे निर्माण होतात त्याचं सगळं चित्रीकरण याच्यामध्ये केलेलं आहे. आणि ठाकर समाजासाठी जीवन जगण्यासाठी कशा प्रकारे त्यांना संघर्ष करावा लागतो तो संघर्ष या चित्रपटामध्ये आहे. दुसरं रानपाखरं हे काव्यसंग्रह लिहिलेलं आहे. त्या रानपाखरामध्ये सुद्धा रानपाखरं काव्यसंग्रहामध्ये सुद्धा आदिवासींचं जीवनच या तुम्हाला याच्यामधून वाचायला मिळणार आहे. अशा प्रकारच्या कविता आहे की डोंगरावरच्या कविता किंवा शेळ्या मेंढ्याकडे जाताना किंवा अजून खेकडा मासा वगैरे जे आदिवासी जीवनामध्ये जे जे मिळतं आहे त्यावरती या सगळ्या कविता आहेत. त्यानंतर जसबू त्रिवेणी म्हणून काव्यसंग्रह आम्ही प्रकाशित केलेला आहे. तर जसबू नाव असं ठेवण्यात आलं की जगन्नाथ, सुखदेव आणि बुधाजी असे आम्ही तीन कवी आहोत. त्या तीन कवींनी आपल्या थोडं थोडं थोड्या कविता एकत्र केल्या आणि जसबू नावाचं काव्यसंग्रह या ठिकाणी आम्ही प्रदर्शित केलेला आहे.
आणि आता एक सांग.
तर आत्तापर्यंत जो शैक्षणिक प्रवास आणि नोकरीचा प्रवास संपलेला आहे माझा 24 सप्टेंबर 2024. तर आता रिटायर झाल्यामुळे आता पुढे आपल्या समाजाची सेवा घडावी म्हणून मी दोन प्लॅन बनवलेले आहेत. एक खेकडा प्लॅन आणि एक कुक्कुटपालन. रिटायर झाल्यानंतर मग की मला असं सुचलं की मला कॅल्शियम कमी असल्यामुळे म्हटलं आपण खेकडाचं छोटंसं तळं करावं आणि आपणच ते हे करावं. नंतर लक्षात आलं, अरे असे कॅल्शियम कमी होणारे बरेच लोक आहेत, त्यांना पण त्याचा लाभ मिळेल म्हणून मी मोठं तळं करून समाजाची सेवा करायचं ठरवलेलं आहे.
ओके. तर मित्रांनो, आता इथून पुढं आपण सरांचा खेकडा प्लॅन पाहण्यासाठी जाणार आहोत, तर तुम्ही व्हिडिओमध्ये पुढं कंटिन्यू राहा. सरांचा हा पूर्ण खेकडा पालनचा फार्म आहे, पाहू शकाल. सर, आता हे खेकडा पालनचा जो फार्म आहे, आपण हे स्ट्रक्चर तयार केलं, हे किती याच्यामध्ये आहे, साईज किती आहे याची?
28 बाय 25 आहे.
28 बाय 25चा.
हो.
आणि याच्यामध्ये सरांनी जे केलेलं आहे ते मित्रांनो तुम्ही पाहू शकाल, टाकी टाईप सिस्टीम केलेली आहे. इथं एक टाकी आहे, पलीकडनं इकडनं एक टाकी आहे, पलीकडे एक, अशा 4 टाक्या केलेल्या आहेत. आणि या टाकीचं किती आहे, किती बाय कितीची असेल ही एक?
ही साधारण या दोन टाक्या 12 बाय 9च्या असेल आणि
ओके.
8 बाय 8च्या.
ओके. आता हे जे पूर्ण स्ट्रक्चर आहे सर, याला किती खर्च आला एकंदरीत बांधकामसाठी?
साधारणपणे सुरुवातीपासून ते आत्तापर्यंत 7.5 लाखापर्यंत गेला असेल.
7.5 लाख रुपये. बांधकामाचं थोडक्यात माहिती देता का, म्हणजे कसं केलंय?
सुरुवातीला 25 बाय 29चा खड्डा घेतला.
ओके.
नंतर मग पूर्ण याचे हे टाकले, तर
बीम टाकले ना याच्यामध्ये?
बीम टाकले, पूर्ण जाळी बनवली आणि मग कंस्ट्रक्शन केलं त्याचं.
हां. ओके. आता याची हाईट किती आहे टाकीची?
ही 5 फूट आणि वरती 5 फूट, जमिनीपर्यंत 5 फूट आणि तिथून वरती 5 फूट.
हां. ओके. म्हणजे तुम्ही पाहू शकाल खालून टाकीपासून तरी तर स्टाईलची जी फरशी लावलेली आहे तिथपर्यंत 5 फूट हाईट आहे आणि तिथून वरती परत 5 फूट ना?
5 फूट हो.
ओके. आणि वरती तुम्ही पाहू शकाल पूर्ण जाळीचं रेलिंग केलेलं आहे, कंपाऊंड केलेलं आहे आणि वरून सावलीसाठी हे केलेलं आहे, शेड केलेलं आहे. पाहू शकाल एकदम नियोजित असं बांधकाम केलेलं आहे सरांनी. तर आता सर आपल्या खेकडा प्लांटसाठी जी म्हणजे आपला माल लागतो, खेकडे लागतात, हे आपण कसे आणता?
आमचा भाऊ काशीनाथ बबन खंडवे, त्यांच्याकडे पिंजरा आहे. ते पिंजरा मांडतात नदीमध्ये आणि तिकडनं पिंजऱ्यातनं पकडले की इकडं आणून आम्ही सध्या तरी सोडलेले आहेत एक 15-16 किलो.
हां. ओके. खेकडे सोडलेले आहेत आणि पुढं आता जूनला त्यांचा मे जूनला सीझन चालू होतोय.
हो, आता सध्या अंडे आहेत त्याच्या याच्यामध्ये.
ओके. आता अंड्याच्या खेकडे आहेत मित्रांनो आणि पुढं जून जुलैपर्यंत त्यांची पिल्लं देतात ते.
पिल्लं तयार होणार.
ओके. तर पाहू शकाल इकडं आता किती 2 टाक्यांमध्ये आहे ना आपल्याकडे.
हा,
तर आता खेकडे सोडून आपल्याला किती दिवस झाले त्याच्यामध्ये?
3 महिने व्हायला आलेले आहेत.
ओके. आणि आपण खेकड्यांची विक्री पण करता का त्यासोबत?
हो, विक्री पण करतो ना.
ओके. आणि जे अंड्याचे खेकडे आहेत ते आपण साईडला ठेवले,
साईडला काढतो आणि नर वगैरे असतील ते विक्री होते.
त्यांची विक्री चालू आहे.
हो.
ओके. आता सध्या काय बाजारभाव मिळतोय सर?
400 रुपये चालू आहे आता सध्या.
ओके, 400 रुपये किलोनी.
हो, 400 रुपये किलो.
ओके. तर पाहू शकाल अशा प्रकारे हा सरांचा खेकडा प्लांट आहे एकूण. आणि इकडं तुम्ही पाहू शकाल अर्ध्या टाकीमध्ये पाणी ठेवलेलं आहे हे बघा, आणि खाली कौलं वगैरे आहेत आणि तिथून इकडं पूर्ण माती आहे.
म्हटलं घ्या, त्यांचा भाव आहे म्हणून.
सरांचे भाऊ आहेत बघा. तर इकडनं ते खेकडे पकडतील.
4. आता हा खेकडा आहे.
नर आहे.
आता
इकडे.
इथं खाली खाली.
नंगा धरायला लागला.
तर पाहू शकाल हा खेकडा आहे. सर हा कोणता खेकडा आहे?
हा नर आहे, नर.
नर खेकडा आहे बघा, पाहू शकाल.
नराचं पोट छोटं पोट असतं.
नर खेकड्याला ह्या असं राहत आहे सरळ एकदम. ओके.
मादीला तो नरच आहे.
हा पण
हा पण
हा पण
नरच आहे,
नरच आहे.
रे.
पाहू शकाल.
मादीचं पोट तर याच्यापेक्षा मोठं असतं.
ओके.
त्याला पाकळी पण नाही पडली.
हा, डसून गेल्या.
तर पाहू शकाल मित्रांनो, हा मादी खेकडा आहे.
मादी खेकडाचं पोट मोठं असतं.
ओके. हे जे आपण पोट पाहतो ना, हे मोठं राहतं याचं. आणि याच्यामध्ये पूर्ण हे अंड्यानी भरतं नंतर.
पिल्लं बनत आले की येतात पुढं.
हो, पुढे येतात सगळी. ही मादी खेकडा आहे. अशा माद्या सर आपण सगळ्या ठेवतो ना, माद्यांची विक्री नाही करत ना?
हो, मादींची विक्री नाही करत.
ओके, मादीची विक्री करत नाही. आणि ही जी आपल्याला जेवढी बिळं दिसतात ना इकडनं, ही सगळी मादी खेकड्यांची बिळं आहे बघा, पाहू शकाल. कारण आत्ता त्यांचे अंड्याचा पिरियड सुरू झालेला आहे आणि जास्त करून त्यावेळेस जे मादी खेकडे आहेत ते पाण्यापासून वरती राहतात ते. तर हे सगळ्या बिळांमध्ये मादी खेकडे आहेत. आणि सर आता विक्री कशी होते आपली, म्हणजे गिराईक कसं येतं आपल्याकडे?
विक्री आता फोन करता अगोदर, यायच्या अगोदर मग आम्ही रात्रीचं पकडून ठेवतो.
हां.
मग सकाळी ते त्यांना ऑर्डर द्यायची झाली तर आदल्या दिवशी द्यायची.
ओके. हां,
दुसऱ्या दिवशी सकाळी मी त्यांना खेकडं देतो.
खेकडे देता. ओके. आणि आपले कंटिन्यू चालूच राहतं ना?
हो, कंटिन्यू चालू राहतं.
ओके. आता सर जे नवीन शेतकरी या क्षेत्रात येऊ इच्छितात ते त्यांना काय सांगाल तुम्ही?
त्यांनी अगोदर एक दोन प्लॅन पाहावं, सक्सेस झालेत किंवा काय कसं त्याचा अनुभव घ्यावा आणि मग त्याला सुरुवात करावी.
हां.
कारण याच्यामध्ये खेकडं पालन म्हटलं ना त्याची भरपूर काळजी घ्यावी लागते. पाण्यामध्ये वगैरे खेकड्यांमुळं जास्त कार्बन तयार होतो, कार्बन डायऑक्साईड जास्त सोडतात ते.
ओके. अमोनिया.
हां, अमोनिया.
हां.
त्याच्यामुळे मग ते पाणी वगैरे बदलण्याचा जो प्रकार आहे तो 6-7 दिवसांनी करावा, नाही तर ते पाणी जास्त खराब होतं.
आणि सर यांचं खाद्य व्यवस्थापन आपण कसं केलेलं आहे?
आम्ही मच्छीची वेस्टेज किंवा मग छोटे मासे वगैरे आणतो.
ओके.
ते
खाद्याचं पण आपल्याला वेळच्या वेळी द्यावं लागत असेल ना?
हो, खाद्य वेळच्या वेळी 2 दिवसांनी टाकलं तरी चालतं, 2 किंवा 3 दिवसांनी.
हां.
आणि बाकीच्या काही गोष्टी असतील मग खरेदी विक्रीच्या किंवा ते आजार वगैरे येत नाही ना यांना?
त्यांना आजार वगैरे काय नसतं, पण एकमेकींना चावल्यानंतर ती खेकड मेली जाते.
ओके. पूर्ण फुटते एखाद्या वेळेस खेकडं.
हां, फुटल्यानंतर ती जगत नाही आहे
ओके. आणि जर तिचे नांगे वगैरे तुटले तर ते परत नवीन येतात ते.
ती. हां, परत नवीन येतात.
हां. साधारणतः सर आता आपल्याकडे किती ग्रॅमपासून किती ग्रॅमपर्यंत खेकडे आहेत?
साधारण 250-250 ग्रॅमपर्यंत एक एक खेकडा आहे.
खेकडा आहे. ओके. तर पाहू शकाल अशा प्रकारे सरांचा हा खेकडा फार्म आहे. आणि आपल्याला जर अजून काही माहिती हवी असेल तर सरांना तुम्ही कॉल करून विचारू शकताय. आता इकडे सर हे मशीन कशासाठी लावलेलं आहे?
हे ऑक्सिजनचं मशीन आहे. पाण्यामध्ये कार्बन डायऑक्साईड कमी होतं ना, अमोनिया वगैरे, त्यासाठी ऑक्सिजनचे आपण दोन ठिकाणी दोन तळ्यामध्ये दोन दोन ऑक्सिजनच्या नळ्या सोडलेल्या आहेत.
ओके. ओके. दोन्ही टाक्यांमध्ये पाहू शकाल, या टाकीमध्ये पण दोन पाईप सोडलेले इथून आणि इकडनं पण दोन पाईप सोडलेले आहे ऑक्सिजन तयार करण्यासाठी.
हो
तर असं एकदम व्यवस्थित नियोजन केलेलं आहे. आणि इकडे आपण स्ट्रक्चर तयार करताय ना नवीन?
हो, हे नवीन आता पावसाळ्यामध्ये त्याचा उपयोग होणार आहे ना पावसाळ्यात, कारण गर्दी नको होण्यासाठी.
ओके. हां, गर्दी न होण्यासाठी इकडं अजून एक स्ट्रक्चर तयार केलेलं आहे. आणि इकडची पाणी आता उन्हाळा असल्यामुळं पाणी कमी पडते म्हणून पाण्याच्या स्टॉकसाठी ही टाकी ठेवलेली आहे सरांनी.
आणि पाण्याचा स्टॉक.
तर इकडं पाहू शकाल वरती सर ही किती फूट माती भरलेली आहे वरची लेवल?
माती साधारण 3 फुटा, 2.5 ते 3 फुटापर्यंत आहे.
ओके. पहिला जो थर आहे तो 2.5 ते 3 फुटाचा आहे, नंतर त्याच्यापेक्षा 1.5 फुटाचा, नंतर ही जागा पाण्यासाठी ठेवलेली आहे बघा, पाहू शकाल.
पहिला दीड दीड.
तर असं टप्पाटप्प्यामध्ये हे केलेलं आहे सरांनी. आणि इकडं सुद्धा कडेने दगड रचून ठेवलेले आहेत. तर पाहू शकाल एकदम मोठ्या साईजची टाकी आहे आणि 3 टप्प्यामध्ये हे केलेलं आहे. आता हे जे स्ट्रक्चर आहे सेम हे स्ट्रक्चर इकडं होतं, पण आता खेकड्यांनी बिळं उकरल्यामुळं पूर्ण माती अशी खाली दबलेली आहे. खेकडा पालनाबरोबरच सरांचं कुक्कुटपालन सुद्धा आहे, पाहू शकाल इकडं. हा इथं खेकडा पालनचा फार्म आहे आणि इकडं कुक्कुटपालन आहे, लगेच शेजारी शेजारीच आहे.
हे कोंबड्यांसाठी शेड केलंय ना इकडचं? ओके, पाहू शकाल. आता कोंबड्या कमी आहे सर आपल्याकडे?
आता सध्या 9च कोंबडे आहेत.
ओके. आणि आपण कधीपासून हे चालू केलंय?
याला 8 दिवस झाले.
हां, म्हणजे आता सुरुवात करताय.
सुरुवात आहे, स्टार्टिंग आहे.
ओके, तर पाहू शकाल. आणि इथं आपण ही झाडं आंब्याची लावलेत ना?
हो, आंबे आणि नारळाची झाडं लावली आहेत कलमचे.
ओके, कलम केलेले. ओके. आणि हे चौकोन चौकोन?
हे चौकोन आता ते पिल्लं जे उगवण्यास ठेवलेत ना, अंडी पिल्लं झाले की आपण ते चौकोनामध्ये बनवणार.
हां, बरोबर. इकडे याच्यामध्ये. हां, ओके.
हा पिंजरा बनवायचं काम चालू आहे.
म्हणजे अजून काम चालू आहे सरांचं फार्मचं. साईडनी पूर्ण जाळी मारलेली आहे आणि इकडनं झाडं वगैरे आहेत बघा, पाहू शकाल. आणि इथं उकिरडा केलाय ना?
हा उकिडा आहे, तो पहिलाच आहे बहिणीचा.
ओके, पहिल्यापासूनच उकिरडा इथं. आणि सरांच्या ज्या कोंबड्या आहेत त्या पाहू शकाल. कमी कोंबड्या आहेत, आत्ताशी सुरुवात केलेली आहे, पण थोड्या दिवसातच सर त्यांचा फार्म पूर्ण डेव्हलप करणार आहेत. आणि इकडे हे स्पेशल कोंबड्यांसाठी शेड आहे बघा.
य य य य य.